संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे समाजाने एकजूट राहून सेवाभावी राहावे. श्री श्याम चैतन्य महाराज, गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट, जामनेर. संत सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी कर्नाटकातील शिवमोगा जिल्ह्यातील सुरगोडन कोप्पा येथे झाला. त्यांना बंजारा समुदायाचे समाजसुधारक आणि आध्यात्मिक गुरु मानले जाते. कोई केनी भजो मत, कोई केनी पूजो मत, तमज तमारे जीवनेम वजाळा ला सको छो, अशा अनेक प्रकारचे समाज प्रबोधनाचे बोल त्यांचे प्रचलित आहेत. सेवालाल महाराज हे नाईक कुळातील भीमा नाईक यांचे ते चिरंजीव होते. वडील एवढे श्रीमंत होते की सात पिढी बसून आरामात जेवण करतील, मात्र रूढी आणि परंपरा यांच्यामुळे मागे असलेला बंजारा समाज पुढे न्यावा अशी सद्गुरू श्री सेवालाल महाराज यांच्या मनात संकल्पना आली. कसाईन गावडी वेचो मत अशा गोरक्षक संत सेवालाल महाराजांची जयंती आज जामनेरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली.
संत श्री सेवालाल महाराज जयंती मनाइये। मत जा गोरमाटी वाया, राज लायू केगोच सेवा भाया। तो सेवा भाया के बोल हमारे जीवन में उतार कर हमारा समाज केसोला नाई मोरिय, ये बात हम सक्सेस करते हुए, एक अच्छे समाज का निर्माण करते हुए हम सब एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ, इन्हीं दो शब्दों के साथ में जय।
संत शिरोमणी सेवालाल महाराज यांनी 286 जयंती जामनेर येथे धूमधडाक्यात चांगल्या प्रकारे मनवली जात आहे. तरी इथे आपलं सत्संगाचा कार्यक्रम श्री संत शिरोमणी लक्ष्मण बापू यांचे शिष्य आनंद चैतन्य महाराज यांचा 3 दिवसाचा सत्संगाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे होत आहे. तसेच जामनेरमधील भाविक भक्त तसेच इतर समाज बांधव यांनी पण या सत्संगाचा लाभ घेतला आणि मोठ्या प्रमाणात ही जयंती साजरी केली जाते. दरवर्षाप्रमाणे खूप मोठे भाविक भक्त या जामनेर तालुक्यामध्ये जमा होतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जयंती मनवली जाते. या जयंतीनिमित्त तरुण वर्ग हा चांगल्या उत्कृष्ट प्रतिसादामध्ये जयंती मनवतो. तसेच एक संदेश सेवालाल महाराजांनी दिलेला आहे की तरुणांनी ही व्यसनापासून दूर राहावे, तसेच चांगल्या कार्यामध्ये सद्गतीला चांगल्या कामामध्ये सहभाग व्हावे, तसेच चांगल्या प्रकारे शैक्षणिक याच्यामध्ये, संस्कृतीमध्ये, सत्संगाच्या गोडीमध्ये हे सगळं समाज बांधवांनी रस घेऊन आनंद लुटावा, एवढी संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त बोलतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय सेवालाल.
15 फेब्रुवारी सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही हमार समाजेर जयंती है। ये समाजे में आज सारी लोग उत्सव मना रहे हैं। आज हमार सेवालाल महाराजेर जयंती है, ते बद्दल सारी गोर भाईन मारो हार्दिक हार्दिक अभिनंदन.